जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत, अनेक अपडेट्स आहेत जे की तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. ओके, त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट अपडेट असणार आहे मुंबई पोलीस, कारण अनेक विद्यार्थ्यांचा मला मेसेज येतोय मुंबई पोलीस बद्दल, तर त्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत आणि इतर गोष्टी सुद्धा आहेत. हॉल तिकीट असतील किंवा ग्राउंडचं काय जे आपल्याला परिपत्रक आलेलं आहे त्याच्याविषयी असेल, सर्व काही चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये म्हणा किंवा कोकण भागामध्ये म्हणा अनेक ठिकाणी पावसाचा जोरात चालू आहे. मग ते मुंबईच्या बाहेर पण असू शकतात, इतर जिल्ह्यांचे पण असू शकतात आणि त्यातच ग्राउंड चालू आहे, मैदानी चाचणी चालू आहे. परंतु भरपूर जे काही ठिकाण आहे, मग SRPF Mumbai असेल, रायगड असेल, ठाणा असेल किंवा इतर जिल्हे असतील, असे भरपूर जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांची ग्राउंड पावसामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, पावसामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे प्रत्येक जिल्ह्याची. त्यामुळे जरी तुमचा ग्राउंड आला असेल, जवळ आला असेल, तरी सुद्धा तुम्हाला एक काम करायचं आहे, ग्राउंडला निघायच्या अगोदर किंवा दररोज किमान एकदा तरी ऑफिशियल वेबसाईट चेक करा. प्रत्येकाचं वेगवेगळं, एक कोणाला कधी मेसेज येणार नाही किंवा कॉल जरी लावला असेल तर कदाचित एखाद्या जवळ कॉल पोहोचू शकत नाही, त्यामुळे ऑफिशियल वेबसाईट नक्कीच चेक करायची. आता ऑफिशियल वेबसाईट त्या त्या जिल्ह्यानुसार चेक करायची, ती पण इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला होतात, ज्या साईटवरती महा आयटीच्या साईटवरती जाऊन फॉर्म भरला होतात, सगळ्यात पहिले आपलं काम करायचं, आपला प्रोफाईल ओपन करायचा आणि त्या प्रोफाईलमध्ये चेक करून घ्यायचं की तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे. त्याचबरोबर किंवा सरळ सरळ ऑफिशियल वेबसाईटला प्रेस नोट निघते, त्या नोट तरी तुम्ही बघून घ्यायचं, किंवा तिथं सरळ सरळ माहिती दिलेली असते की या या तारखेची ग्राउंड पोस्टपोन करण्यात आली आहे किंवा काय करण्यात आली आहे, त्याबद्दल महाआयटीचे .com जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली असते. त्यामुळे तुम्ही ते अगोदर चेक करत चला. अनेक विद्यार्थी आहेत, सर माझं ग्राउंड पोस्टपोन झालं का, मी कुठं चेक करू, काय चेक करू? अरे सरळ सरळ आहे भाऊ, आपला ऑफिशियल वेबसाईट, आपला स्वतःचा प्रोफाईल ओपन कर. मोबाईलचा आपण सगळं यूज करतो, पार इंस्टाग्राम पासून तर सगळ्या गोष्टी यूज करतो आपण, आहे का नाही? नेटवर तुम्ही सर्च मारायला लावा की काही सर्च मारून बरोबर शोधून काढतात. मग आपला स्वतःचा फॉर्म जर शोधून काढता येत नाही तर याच्यापेक्षा वाईट काहीच नाहीये. त्यामुळे ते काम महत्वाचं काम पहिले शिकून घ्या रे, बाकीचं काम तर शिकायला पूर्ण आयुष्यच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा विषय येऊया मुंबई पोलीस बद्दल. बघा, एक परिपत्रक निघाला आहे की 18 जुलै पासून मुंबईचं मैदानी चाचणी सुरू होणार. दोन ठिकाणची मैदानी चाचणी आले, एक मरीन लाईनचा आलेला आहे आणि घाटकोपरचा आलेला आहे. दोन ठिकाणचं ग्राउंडची अपडेट आली होती की या ग्राउंडवरती सिंथेटिक ग्राउंड असणार आहे, त्या ग्राउंडवरती या विद्यार्थ्यांची भरती प्रक्रिया राबवली जाईल. दिवसाला किमान 8000 मुलांना बोलवण्यात येईल, म्हणजेच 4000 एका ठिकाणी आणि 4000 दुसऱ्या ठिकाणी. याच्यामध्ये आकड्यांमध्ये त्यांचं मनुष्यबळ किती अवेलेबल आहे त्यानुसार बदल होऊ शकतो. पण जे काही 18 जुलै आहे मित्रांनो, ही तारीख पुढे जाण्याची शक्यता आहे. मुंबईला तर ग्राउंड सुरू करायचंच आहे, कारण सर्वच ठिकाणी जवळपास ग्राउंड सुरू झालेले आहेत, संपलेले आहेत. अनेक विद्यार्थी आता 2024 मध्ये पोलीस म्हणून त्यांचं सिलेक्शन देखील झालेलं आहे, पण अनेक विद्यार्थ्यांची अजून परीक्षा चालू आहे, खास करून मुंबईवाले. त्यामुळे 18 जुलैला जरी आपल्याला डेट दिली असेल तरी सुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शक्यता आहे बदल व्हायची, पुढे जाण्याची. आणि मित्रांनो, जर 18 तारखेला जर ग्राउंड सुरू झाले असते तर आतापर्यंत हॉल तिकीट आले असते. ठीक आहे, आजची तुमची जवळपास 14 तारीख येऊन गेली आहे का नाही, मग हॉल तिकीट आले असते. म्हणजे टाइम तर लागतोय ना, कळतंय ना की हॉल तिकीट तर 5 दिवस तरी यायला पाहिजे, 3 दिवस तरी यायला पाहिजे. आता चंद्रपूरवरून मुलगा, त्याला जर म्हटलं की बाबा उद्या तुझा सकाळी 7 वाजता ग्राउंड आहे, तू कसा पोहोचणार? शक्यच नाही ना. कारण मुंबईला फॉर्म भरणारा हा काय फक्त मुंबईतलाच विद्यार्थी नाहीये, तर जवळपास 80 ते 90% अदर जिल्ह्याची मुलं आहेत. काही कोकणामध्ये असतील, काही विदर्भामध्ये असतील, काही खानदेशमध्ये असतील, जळगावचे सगळ्यात जास्त असतील, कारण जळगावचे सगळे पोरं मुंबईलाच फॉर्म टाकतात. हा, त्या बाबतीत आणि ग्राउंड पण खतरनाक मारतात बरं का. तर सांगायचं तात्पर्य काय, जी काय 18 जुलै ही आपल्याला तारीख दिलेली आहे, या तारखेमध्ये बदल होईल, लक्षात ठेवा. मुंबईवाले सुद्धा कदाचित मी टायमावर तुम्हाला सांगू शकत नाही की बाबा या तारखेपासून ग्राउंड होणार आहे, किंवा कोणी सांगू शकत नाही. तर महा आयटीच्या वेबसाईटला जायचंय, चेक करायचंय ग्राउंडची तारीख आली आहे का नाही आली आहे, तिथून आपल्याला सर्व काही डिटेलमध्ये माहिती मिळत राहील. ठीक आहे, तर महत्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो आजचा व्हिडिओ IMP होता, लक्षात ठेवा आणि रिकामे कामं करू नका. जे एका विद्यार्थ्याने केले आहे, तो विद्यार्थी आहे ठाण्यामध्ये, ठीक आहे, ठाण्यामध्ये 19 वर्षाचा पोट्या आहे तो, 19 वर्षाचा मुलगा आहे तो फक्त. आणि त्या मुलाने 1600 मीटर रनिंग करण्याच्या अगोदर 1600 मीटर रनिंग करण्याच्या अगोदर ज्या औषधांवरती बंदी आहे ते औषध म्हणजे ते गोळ्या खाल्ल्या आणि तो गोळ्या खाऊन पळायचा प्रयत्न केला, परंतु त्याला पकडण्यात आला आहे. भाऊ भरतीतून पण कामातून गेला, भरती द्यायचा लायकीचा पण नाही राहिला. अरे तुम्ही जर वर्षभर प्रॅक्टिस करतायत, भले 2 मार्क कमी, पण रिस्क कशाला घेतायत? उगाच अटॅक बिटॅक घेऊन मेला बिला गेलं ना सगळं, भरती गेले आणि तुम्हीही गेले, संपवा, मग मेल्यावर बना पोलीस. असं काही रिकामे काम करायची आवश्यकता नाही ना. स्वतःवरती विश्वास ठेवा. आणि तुम्हाला काय गरज आहे रे, 19 वर्षाचा पोरगा तू, आत्ता कुठंतरी तुझी 12वी नीट झाली, आता कुठंतरी तू स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये पाऊल ठेवला आणि ठेवल्याबरोबर पहिले चुकीचं काम करायचा प्रयत्न केलास, फसला, त्याच्या नावासकट सगळं झालंय, रिपोर्ट झालाय, केस झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. मग मला सांगा, हे असलं रिकामे काम करण्याची आवश्यकताच नाही ना. अरे येते ना भाऊ, जर नाही झाला यावेळेस पोलीस तर पुढची भरती येते ना, कुठं लांब नाहीये, 9000 पदाची निघणार आहे. कर 6 महिने थोडासा घास, जरा मेहनत कर आणि येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन हो ना, सिलेक्ट हो डायरेक्ट. कशाला रिकामे कामं करायचे? उगाच काही झालं बिलं तर तुझं तर वाटलं तर वाटलं, तुझ्या घरच्यांचं पण अजून नाक त्रास. काल पोलीस भरतीच्या नांदी लागला आणि माझा पोरगा गेला, तुझ्यामुळे इतर पोरांना भीती किंवा पोलीस भरतीच्या 1600 मीटर मारताना माणूस टपकतो म्हणून प्रॅक्टिस करावं की नाही करावं. त्यापेक्षा स्वतः सुधारा, स्वतःचंही नुकसान करू नका आणि इतरांचं पण नुकसान करू नका. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.